APN news, सत्य आणि सकारात्मक.
विश्वात्मा शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त चला करूया sanman stri shakticha हा उपक्रम राबविण्यात आला. याबाबत सविस्तर असे की, विश्वात्मा शिक्षण प्रसारक मंडळ, पुंडलिक नगर येथे दिनांक ९/३/2024 रोजी जागतिक महिला दिनानिमित्त चला करूया sanman stri shakticha या शीर्षकाअंतर्गत प्रत्येक कर्तव्य जबाबदारीने पार पाडत जागतिक स्तरावर आपले अस्तित्व निर्माण करणाऱ्या स्त्री शक्तीचा सन्मान करण्यासाठी हा अभिनव असा उपक्रम घेण्यात आला. या संस्थेअंतर्गत वंदे मातरम विद्यालय, बालक, प्राथमिक व माध्यमिक विभाग या ठिकाणी हा भव्य असा कार्यक्रम घेण्यात आला. यानिमित्त व्याख्यान व पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर sunita rathod pawar, संचालक, राज्य आंग्लभाषा प्रादेशिक विद्याप्राधिकरण, chatrapati sambhajinagar या होत्या. या प्रसंगी त्यांनी उपस्थितांना व्यवस्थित असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात प्रचंड उत्साह व आपलेपणा दिसून आला. APN news साठी arjun pawar, नूलसावत, chatrapati sambhajinagar.
APN news, सत्य आणि सकारात्मक.